मुलगी होणं सोपं नसतं हो. लहानपणापासून प्रेमाने वाढवलेली एक दिवस परक्याच्या घरी जाऊन राहते. वडिलांना कॉलवर हे आणा बाबा, ते आणा बाबा सांगणारी मुलगी नवऱ्याला सांगताना मात्र दहा वेळा विचार करते. आईला कामात मदत करताना तोंड वाकडं तिकडं करणारी मुलगी सासरी जाऊन पाच माणसांचा स्वयंपाक एकटीच करते हो. भावाच्या खोड्या काढत घरभर बागडणारी मुलगी सासरी जाऊन मात्र शंभर वेळा विचार करून वागत असते. जरा काही झालं तर रडून घर डोक्यावर घेणारी मुलगी आता कोपऱ्यात जाऊन एकटंच रडून घेते हो. लग्नाआधी आई वडिलांकडे खोडकर अल्लड वागणारी मुलगी लग्न झाल्यानंतर मात्र परक्या लोकांनाही मोठ्या मनाने आपलं करते हो. लग्न झाल्यानंतर मुलींना मेंदूतून शहाणपणा आपोआपच सुचतो बरं. मुलगी होणं सोपं नसतं.